आज उपोषणाचा आठवा दिवस आहे सोमवार आहे सोमवार आहे आणि काही आ, रात्री आ, रात्री लाबाड लांडगेने लाबाड लांडगेने आमच्या कामगारांना फूस लावण्याचा प्रयत्न करून पत्र खोटं पत्र आणून खाडाखूड झालेलं पत्र आणून त्यांना फूस लावून कर्मचाऱ्यांना त्या घेऊन गेलेत त्यांच्या गाडीत त्याच कर्मचाऱ्यांचं रात्री मला फोन आले आम्ही उद्याच्याला माघारी येत आहे ह्यांच्या है। भूल थापालाही कुणीही ब बळी पडू नये बळी पडू नये आमचं आंदोलन जे आहे ते पहिल्या दिवशी ज्या मागण्या केल्या ते ती शेवटपर्यंत आम्ही त्याच्याशी ठाम आहे आणि चेअरम साहेबांनी जे आम्हाला जे आश्वासन दिलेलं आहे तेच आश्वासन मान्य चेअरमन साहेब यांनी कबूल केलेलं आहे त्या आश्वासनाप्रमाणे त्यांनी जोपर्यंत आम्हाला आश्वासन येतं आमच्या समोर येऊन देत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून जागा सोडणार नाही म्हणजे तुमचं उपोषण उपोषण चालूच चालूच आहे आहे आमचं आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालूच राहणार आहे काल काय तर सोशल मीडिया मधून असं पत्र व्हायरल होत की कामगारांचं मिटलेलं आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे कामगाराचं अजिबात काही मिटलेलं नाही आमचं उपोषण चालूच आहे हे चालूच आहे आमचं चेअरमन अनुंदाबा पाटील यांनी जो प्रस्ताव दिला होता आमचे मार्गदर्शक अतुलभाई या चव्हाण यांच्या माध्यमातून ते चाळीस टक्के रक्कम कामगारांना उद्यापासून जमा करू आणि गोरव जी रक्कम आहे ती नोव्हेंबरमध्ये दुसऱ्या

आज आम्ही जे साखर आयुक्त साखर संकुल पुणे येथे आमरण उपोषण केलेले आहे आज सोमवार हे आमच्या आज आमरण उपोषणचा आठवा दिवस आहे आमचे सहकारी किरण घोडके यांची तब्येत अत्यंत नाजूक झाल्यामुळे खालावल्यामुळे त्यांना रा काल रुग्णालयात भरती केलेलं आहे त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न चालू आहे परंतु आपल्या कारखान्याचे विद्यमान चेअरमन अभिजित धनंजय पाटील हे याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत त्यांना कसल्याही संवेदना राहिलेल्या ना नाहीत आणि बऱ्याचपैकी कारखान्याचे जे काही त्यांचे कार्यकर्ते आहेत ते आमच्यातल्या काही कामगाराला फूस लावून ते आमच्या आंदोलनामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत परंतु जे आम्ही आंदोलनकर्ते जे इथं बसलेलो आहेत ते आमच्या आंदोलनावर आम्ही ठाम आहे आमच्या ज्या काल मागण्या होत्या आज त्या आजही आमच्या त्याच मागण्या आहेत आमच्या जे आम्ही जे मागण्या केलेल्या आहेत आमच्या शंभर टक्के पेमेंट मिल मिळालं पाहिजे कारखान्यावर प्रशासकाची नेमणूक केली पाहिजे कारखान्याचं संचालक मंडळ बरखास्त केलं पाहिजे व त्याच्यानंतर जे अधिकारी दोषी असतील त्यांना सस्पेंड करून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्या वैयक्तिक संपत्तीतून ही सर्व आमची जी येणारी रक्कम आहे ती वसूल करून आम्हाला मिळावी ह्या ज्या मागण्या होत्या त्या कालही होत्या आणि आजही आम आम आम्ही या मागण्यावर ठाम आहे आणि आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही आमचं अमरण उष उपोषण थांबविणार नाही आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहे आणि आमचा जीव गेला तर व्हितर परंतु आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये कुठलाही बदल करणार नाही आता विरोधकांनी काही ठिकाणी बातम्या पेरायचा प्रयत्न केलेला आहे की आंदोलन ह्याच्यामध्ये आमरण उपोषण संपलेलं आहे आमची यशस्वी मध्यस्थी झालेली आहे परंतु कुठलंही मध्यस्थी झालेली नाही ते पत्र घेऊन आले तेच मुळात गोलमाल करणारं पत्र आहे त्याच्यात खाडाखूड केलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ते, ते पत्र आम्हाला कसलंही मान्य नाही त्यामुळं कुणीही कुठल्याही सभासदांनी असतील जनतेने असेल सर्व कामगारांनी असेल कुठ कुणीही त्यांच्या भूल थापेला बळी पडू नका ते जे पसरतात हे आपवेला बळी पडू नका आणि आमचं आम्ही आंदोलनावर ठाम आहे आमचं आंदोलन चालू आहे आम्ही आमच्या मागण्यावर ठाम आहे हे सर्वांनी लक्षात घ्यावं आणि विरोधकाच्या कुठल्याही आपवेला बळी पडू नका आणि विश्वास ठेवू नका ही मी नम्रतेची विनंती करतो आहे